नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण सर्वजण देवपूजा करत असतो, परंतु आपण देवांना रोजच्या रोज आंघोळ घालत असतो आणि जे आंघोळीचं पाणी राहिलेलं असतं तर ते पाणी आपण कुठे टाकत असतो, कोणती चूक आपल्याकडनं कळत न कळत होत असते आणि त्यामुळे आपल्याला आपण जी पूजा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे आपल्या घराला दोष लागत असतात. तर ही महत्त्वाची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. आपण सर्वच जण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळत मिळतं. आता दररोज देवपूजा करूनही काही ना काही म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात, घरातील अडचणी संपतच नाहीत. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीने करायचे राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुम्ही श्री स्वामी समर्थ अशी कमेंट नक्की लिहा. पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीलाच लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीनेच करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला साईडला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. तसेच आता कित्येक जण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात, परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या, तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. म्हणजे जे आसन आहे तर ते आपण कधीही कुठेही वापरायचं नाही, फक्त देवघरासमोरच आपल्याला तो आसन ठेवायचा आहे. जसं की चटई असू द्या किंवा पाट असू द्या, यावर तुम्हाला बसून मग देवपूजा करायची आहे. ही चूक जरी आपल्याकडनं झाली तरी देखील आपल्या घराला संपूर्णपणे दोष लागत आहे आणि आपल्याला त्याचं फळ देखील प्राप्त होणार नाही. आता आपण पाहू की आपण देवांना अंघोळ कशा पद्धतीने घालायची आहे. तर आपण तर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तुमच्याकडे तामण नसेल तर तुम्ही स्टीलचा ताट घेतला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर बघा, अगोदर आपल्याला दिवा तर लावून घ्यायचाच आहे. त्याच्यानंतर एक शुद्ध तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि मग आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणमध्ये आपल्याला उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे, डाव्या हातामध्ये देव घ्यायचे आहेत. म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांना स्नान करून घ्यायचं आहे. म्हणजे ही देखील चूक आपल्याकडे कळत न कळत होते. आपण कोणतेही देवी देवतांची प्रथम त्यांना अभिषेक करून घेत असतो, परंतु आपल्याला गणपती बाप्पांनाच प्रथम सुरुवातीला त्यांना आंघोळ करून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे, डाव्या हातामध्ये देव घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला उजव्या उजव्या हाताने आपल्याला डाव्या हातावर देवांना पाणी ओतायचं आहे, म्हणजे त्यांना स्नान घालून घ्यायचं आहे आणि चोळून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि मग तुम्ही एखाद्या पाटावरती किंवा चौरंगावरती एखादं कापड टाकायचं आहे, त्याच्यावरती देवांना आपल्याला ठेवायचं आहे. असं करून आपण एक एक करून देव देवांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तसेच बघा, तुम्हाला जर अजून एक मी सोपा उपाय सांगत आहे की बघा, जर तुम तुम्ही एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणमध्ये एखादा छोटासा पाट तुमच्याकडे असेल तर आपण देव ठेवतो बघा, तर तसा पाट असेल तर त्या पाटावरती तुम्ही देवांना ठेवून त्यांना आंघोळ घालू शकता. किंवा काय करा तुम्ही की एखादी स्टीलची वाटी घ्या, ती वाटी तुम्ही एका ताम्हणामध्ये उलटी ठेवायची आहे, त्याच्यावरती तुम्ही देव ठेवा आणि मग आपल्या उजव्या हातामध्ये तांब्या घेऊन आपण देवांना आंघोळ घालायची. असं एक एक करून सर्व देवांना आपल्याला आंघोळ घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही देवांना आंघोळ घाला, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ प्राप्त होईल. कारण बघा, आपण ताम्हणामध्ये सर्व देव एकत्र ठेवत असतो आणि वरून पाणी टाकत असतो, म्हणजे देवांना आंघोळ घालत असतो, असे बरेच जण करत असतात, परंतु हे चुकीचं आहे. कारण की आपण देवांना जेव्हा आंघोळ घालत असतो तेव्हा एका देवावरती पाणी टाकत असताना दुसऱ्या देवांवरती त्याचे शितोडे हे उडत असतात आणि त्यामुळे आपल्याला दोष लागत असतो. आपण कितीही देवपूजा केली तरी देखील त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेक अडचणी, समस्या ह्या आपल्या जीवनावर येत असतात. मला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का, नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच ठेवायचं असतं. थोड्या जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळालं पाहिजे, या हेतूनच आपल्याला देवपूजा ही करायची आहे.
त्याच
त्याचप्रमाणे बघा, आपण देवांना जेव्हा पुसत असतो तर आपण त्यांच्यासाठी जे नॅपकिन आपण घेतलेला असतो, तर एक देव आपण पुसल्यानंतर जी ओली बाजू होते तर ती बाजूला करून दुसरा देव जेव्हा आपण पुसायला घेतो तेव्हा कोरड्या बाजूनेच आपल्याला देवांना पुसून घ्यायचं आहे. किंवा तुमचे जर जास्त देव तुमच्या देवघरामध्ये असतील तर तुम तुम्ही दोन नॅपकिन हे अवश्य ठेवायचे आहेत. तसेच बघा, आपल्या देवघरामध्ये आपण जो कापड टाकलेला असतो, म्हणजे लाल किंवा पिवळ्या कलरचा कापड आपण टाकलेला असतो देवघरामध्ये, तर तो देखील आपल्याला हप्त्यातून एक वेळा तर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मगच तो तिथे अंथरायचा आहे. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही बघा महिन्यातून एक वेळा जरी ते कापड स्वच्छ केलं तरी देखील चालेल.
आपला देवघर आहे तर तो नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. तिथे गंगाजल आहे तर ते थोडंसं टाकायचं आहे आणि मग देवघर आपला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपण देवांना अंघोळ घातलेलं जे पाणी आहे तर बरेच जण काय करतात की हे पाणी आहे तर ते तुळशीला अर्पण करत असतात, परंतु हे एकदम चुकीचं आहे. कारण तुळस माता अतिशय पवित्र आहे, तिला आपण मातेचा द दर्जा दिलेला आहे, ती एक लक्ष्मी माताच आहे आणि त्यामुळे ही चूक तर अजिबातच आपल्याकडनं होता कामा नये. त्यामुळे आपल्या घरावरती संकट येऊ शकतात, आपले कोणतेही काम हे व्यवस्थित पार पडणार नाही. जर तुम्हाला पाणी टाकायचे असेल तर तुम्ही कोणत्याही झाडामध्ये हे पाणी आहे तर ते ओतायचं आहे. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. तसेच हे जे पाणी आहे तर ते तुम्ही तुमच्या झाडांच्या कुंडीमध्ये ओतायचं आहे. परंतु तुम्ही जर का खाली राहत असाल आणि तुमच्याकडे झाडं वगैरे नसेल तर हे पाणी आहे तर ते तुम्ही रस्त्यावरती ओतायचं नाही किंवा कोणा कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला हे पाणी ओतायचं नाही. तर हे पाणी आता ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोकं प्लॉटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसेल, कुंड्या नसेल, तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या प्लॉटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडे असतील, गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडाच्या बुंद्याचे हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत तर मग अशाने त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं ही पावित्र्य राखलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता, तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून त्या घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता हे पाणी स्वच्छ घ्यायचं आहे, आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येते किंवा आठ आठ दिवसांनी येते त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी घ्यायचं, तर बघा तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमची देवघरातील देवपूजाही करू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यात पाणी असतं ते डायरेक्ट त्याच त्यांचं किचनमध्ये पाणी येत असतं, त्यांनी काय करायचं तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचे पाणी त्यांनी त्या नळातून काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर तुम्ही पाण्यामध्ये गंगाजलचे दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला विना आंघोळीच्या देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचं नाही किंवा तुमच्या घरामध्ये पा तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांना बिना अंघोळ करता जर का हात लावला असेल आणि तेच पाणी जर का तुम्ही देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा किंवा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जे देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून ती पुरू शकता. म्हणजे बघा, याचं निर्माल्य पण होतं आणि याचं योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीच टाकायची नाहीत किंवा कुठे आजूबाजूला फेकायची नाही, पायदळी तुडवायची नाहीत, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. तर अशा प्रकारे आपण जी रोजची देवपूजा करत असतो तर ह्या चुक्या आपल्याकडने कळत नकळत होतं आणि त्यामुळे आपल्याला जे आपण देवपूजा करतो त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत नाहीत आणि आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी समस्या आपल्याला निर्माण होत असतात. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच देवपूजा करण्याचा प्रयत्न करा, याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होईल, तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.